हॅलो, नमस्कार मित्रांनो, काय बेस ना सगळी, मजेत ना? तर मित्रांनो, आजचे नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचा स्वागत आहे. मित्रांनो, आज मी असाच बसेल होतो, तर आमच्या आयानी मला डायरेक्ट काम लावला, त्या म्हणजे नागल्या सुकवायचा काम दिला. नाहीतर मी असाच अख्खा दिवसभर इकडं तिकडं उसाटात हिंडतो ना, त्याच्यामुळं आज मला आयाने मस्त भारी काम दिला. काय सांग, आज पोऱ्या तू अंगणात रय आणि सांग ह्या नागल्या तू चांगल्या वाळव. ह्या पहा आमच्या घरच्या नागल्या, याला मराठीमध्ये नाचणी पण सांगत्यात, नागली पण कोणी सगळं नागली सांगला तरी ओळखत्यात अन इंग्लिशमध्ये रागी बोलतात त्याला, रागी. तर मित्रांनो हो, बसलोय उन्हात, मस्त ऊन पडेल आहे ना, तर आज दिवसभर जोड्या नागल्या चांगल्या वाळवता आले तेवढ्या नागल्या वाळवण आणि मित्रा हो, मग त्या चक्कीत नेन मस्त त्या पीठ दळून आणन आणि मग आमची आई त्याच्या मस्तपैकी भाकरी करणार आहे. आणि ह्या इकडं पहा आमचा गलीबोळ आहे इकडं. मग मी बस आता इकडं तुम्हाला जरा नजारा आमचा दाखवतो. आणि आता काय आहे, काम तर करणं भागच आहे, नाही तर मग शिव्या खायला घेतात घरच्या, तुम्हाला माहीतच आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करजास हो, नाही तर मग पाहाजास पक्का भू मार खासा माझ्या हातचा. आणि हे पहा इकडं आमचे ताईनं आमचे हे कपडं धुवून आज सकाळी आणलं तर वाळत घातलं जिकडं तिकडं वळाणीवर, हे दिलत ना आफळून तसंच मरून तेच तिकडं. इकडं आमची आई पण काय तरी घेतलाय बनवायला स्वयंपाक पाणी. आणि ह्या तर आमचे पत्रेवर ठेवलाय उडदाचा काटळा, एक टपात भरून ठेवलाय आणि एक ह्या फडकेत बांधून ठेवलाय. औंध काय सांगू तुम्हाला, उडीदच बाजेल नाही ना, बसेलच नाही, तो नुसता उभाच होता. आणि काय सांगायचं, पाहू आता औंध कोढक उडीद येतात तर मग तो भून झाला तुम्हाला हे दिन. आणि मित्रा हो पहा, एक कुत्रा तिकडून आला नाग तिकडून जात होता, पण होठ्ठ जाण त्याने कार्यक्रम करून टाकला. मी तर सांगा का आता नागल्यावरून जातो का काय, पण इकडंही वास घेत हिंडत होता. आता इकडंही मस्त एक कार्यक्रम करून पाहू, पण त्याला नाही दुसरा काम काही जमला. मग मी माझा इकडं घेतला काम करायला. तर मग मित्र हो, आता मन बसतू आणि एखा तास ताऊन नागल्या अशा वाळवून देस ना, चांगल्या वाळतील तहा ना त्या कुठं चांगल्या दळल्या तर, नाही तर मग चामटेल चामटेल पीठ राहतं, मग दळात नाही बेस. तर मित्र हो, आपला आजचा व्हिडिओ होडा भारी असा मस्त होता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला हवा तर लाईक कर जास, सबस्क्राईब तर आधी कर जास, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल, बरोबर का?